संध्याकाळची वेळ, घरी जाण्याची घाई. शेतात कामाला आलेली वनिता घरी जात असताना तिचा हात धरून शेतामध्ये तिला एका तासानंतर तिला घरी जाऊ दिले. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सर्व काम आटोपून संध्याकाळी शेतामधील काम करणाऱ्या घरी जायला निघाल्या आणि तेवढ्यात तिथे शेतमालक राजू येतो आणि तो वनिताचा हात पकडतो आणि वनिताला बोलतो, तू थोडं थांब. गावामध्ये राजूकडे जास्त शेतजमीन होती आणि त्याच्याकडे शेतकामाला नेहमी वनिता जायची. वनिताचा नवरा काही काम वगैरे करत नव्हता, त्यामुळे वनिताला शेतमजुरी करावी लागत होती. वनिता शिकलेली होती, तिचे स्वप्न तर दुसरेच होते. पण जेव्हापासून तिचे लग्न झाले आणि नवरा व्यसनी निघाला तेव्हापासून तिचे सर्व स्वप्न तुटले. लग्नाच्या काही वर्षानंतर आता तिला शेतात मजुरी करावी लागली होती आणि ती पहिल्या वेळेस जेव्हा राजूच्या शेतामध्ये गेली तेव्हा राजू तिला बघून भलतंच काही आणि तिच्यासोबत तो वेगळाच वागत होता. राजूला माहीत होतं की वनिताची मजबुरी आहे, तिला शेतमजूर केल्याशिवाय पर्याय नव्हता. त्यामुळे राजूचं बोलणं वागणं ती सहन करायची. काही दिवसानंतर वनिता पण राजूसोबत बोलायला लागली आणि तिला पण समजलं नाही की ती कधी त्याच्या बोलण्यात आली आणि कधी तिचं वागणं बदललं. राजूचं आता वनिताच्या घरी जाणं सुरू झालं होतं आणि त्यांचं नातं आता एका वेगळ्या वळणावर जाणार असं वाटायचं. पण घरी वनिताचा नवरा असल्याने त्यांचं बोलणं कमी होत असे. एकदा असं घडलं की संध्याकाळची वेळ आणि सर्वांना घरी जाण्याची घाई होती. राजू वनिताला म्हणाला, वनिता तू थोडं थांब, जरा काम आहे. वनिता थांबली होती आणि बाकी सर्व घरी निघाले. शेतामध्ये वनिता आणि राजू हे दोघे होते. राजूने वनिताचा हात धरला आणि तिला शेतामध्ये जवळपास एक तास ते दोघे तिथेच आणि नंतर वनिता घरी निघाली आणि त्यांचं भेटणं आता असंच होत असे. संध्याकाळच्या वेळी सर्व जेव्हा घरी निघायचे तेव्हा वनिता आणि शेतमालक राजू हे दोघे एक तास शेतामध्ये थांबायचे. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.